भर पावसात ना आम्ही डीमार्टला शॉपिंगला चाललोय, आता काय म्हणायचं.
कॅन्सल करूया काय? काय करत होतात तुम्ही? आमची फायनली शॉपिंग झाली ना, बिलिंगला आला. बिलिंगला नशीब लाईन कमी आहे पावसामुळे. बाहेर खूप पाऊस पडतो अजून पण.
आणि कसं गावाला जायचे दिवस जवळ आले ना.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज रेग्युलर दिवस आहे, परंतु रेग्युलरपेक्षा जरा वेगळा दिवस आहे. खूप मुसळधार पाऊस पडतोय मुंबईमध्ये. अक्षरशः पूर्ण काल रात्रीपासून आज दिवसभर खूप पाऊस पडतोय. आता प्रज्ञूला आम्ही शाळेत सोडलेलं, परंतु स्कूलमधून फोन आला प्रज्ञूला न्यायला या, एक तासाभराने त्यांना लगेच सोडलं आहे. काय काय शाळा तर बंदच आहेत ऑलरेडी, पण इकडे शाळा भरल्या होत्या. तर आम्ही आता शॉपवरती आहोत. आमच्या नॉर्मली सकाळी मी येतो शॉपला, वर्षा दुपारनंतर येते. अगोदर 2-3 दिवसा अगोदर आलेल्या सगळ्या ऑर्डर आता ह्यामध्ये सुट्ट्या होत्या रेग्युलर, तर त्या सगळ्या भरायच्या आहेत. आणि तशा आमच्या रेग्युलरच ऑर्डर असतात, परंतु ह्या आता 3 दिवसा सुट्ट्या असल्यामुळे बऱ्याच ऑर्डर होत्या, तर त्या आम्ही आता भरतोय. आणि खूप मुसळधार पाऊस म्हणजे एवढा काही विचारू नका. गावाला तर संपर्क होत नाही, कारण की गावी रेंज गेले बहुतेक, तर संपर्क होत नाही आहे. परंतु जशी रेंज येईल तेव्हा आमचा संपर्क होईल, तेव्हा समजेल काय अपडेट आहे तिकडचं. पण गावाला पण खूप पाऊस पडत असणार. आणि हा आता मध्ये पावसाने दडी मारलेली, अचानक वाढलाय पाऊस. तर इकडे वर्षा आहे. हॅलो,
हाय, दिवसभर पाऊस आहे आज.
खूप पाऊस आहे. आणि इकडे आज आम्ही आता आजचे कुरिअर तिकडे पॅक केलेले आहेत ते, हे बघा. आणि बाकी कुरिअर पॅक होत आहेत. कुठून जास्त ऑर्डर आहेत? मुंबईत कुठले आहेत जास्त?
मुंबईचेच आहेत जास्त.
मुंबईचे आहेत ना?
हो हो.
नाशिक, पुणे इकडच्या पण ऑर्डर असतात.
एक आपली 10 किलोची ऑर्डर येते ती दर टायमाला.
हा एक गोव्याची 10 किलोची ऑर्डर आहे. ते आमचे हॉटेलवाले आहेत, ते एक 2 महिन्याने 1 महिन्याने ऑर्डर करत असतात. त्यांची एक ऑर्डर आहे, तर ती पोस्टाने पाठवायची आहे. या साईडला खाली मसाले काढलेत ना, तर ते हे आज कुरिअर जाणार आहेत, आम्हाला पाठवायचे आहेत.
आपल्या ह्याच्यामध्ये काय काय ऍड केले ते दाखवा.
कुठे?
आपल्या ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये.
हे बघा, घावणे पीठ आहे ना, हे सुद्धा सध्या बरेच जण ऑर्डर करतायत. तर हे आता मी गेल्या महिन्याभरापासून लॉन्च केलं आहे. घावणे पीठ, वड्यांचं पीठ. तर इकडे वड्यांचं पीठ पण आहे, कुळीत पीठ आहे. ते वड्यांचं पीठ तुम्हाला दाखवतो. ते बघा, इकडे वड्यांचं पीठ आहे, इकडे कुळीत पीठ आहे. त्यानंतर बाकी सगळे मसाले आहेत इकडे वरती. हा हे वरती 1 किलो मालवणी, इकडे अर्धा किलो. हे जास्त 2 रॅक संपत असतात डेली. आणि हे काजूसुद्धा ह्या महिन्यापासून सुरू केलेत. गावावरून सध्या काजूची आम्ही मागणी केली होती, ते गावावरून मिळाले आम्हाला. आणि चांगले गोडीले आहेत काजू हे. तर हे छान काजू तुम्हाला सध्या मागवता येतील घरपोच, हे सुद्धा आम्ही देतोय. तर याची सगळी इन्क्वायरी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मसाले, काजू, सध्या नारळ आहे, आमरस पण मागितलं गावावरून, तर तो जास्त नाही आणला, एक 5-6 बॉटल फक्त आणल्या होत्या. तर ऑर्डर जास्त आल्या, हां त्या ऑर्डर आज आल्यात, 5-6 बॉटल जाणार आहेत त्या पण.
संपल्या संपल्या ते 4 झाल्या.
तर ते पण देतो आपण. इकडे कोकम पण आहे, आगळ पण आहे.
आगळ.
आणि इकडे पाऊस बघा तुम्ही फक्त बाहेर, बापरे. हे नारळ आहे तिकडे, तिकडे एक नारळ आहे वरती, अजून आमचं गोडाऊन वरती आहे पहिल्या माळ्यावर. तिकडे त्या साईडला भरपूर एक 6 एक गोणी आम्ही गावावरून, राजापूर आणि सावंतवाडीवरून नारळ मागितलेत, तर ते पण आहेत वरती. तर नारळ खूप आहेत सध्या. हे इकडे नारळ आहेत मोठ्या साईजचे, इथे पण आहेत. पाऊस बघा तुम्ही, बापरे, एवढा पाऊस लागतो ना की विचारू नका. इकडे आपला हा असा बोर्ड, ज्यांना कोणाला यायचं असेल ना आमच्या शॉपवरती तर सेक्टर 4मध्ये पनवेलमध्ये, नवीन पनवेल साईडला डीमार्टच्या बाजूलाच आपलं हे शॉप आहे. म्हणजे आमच्या एरियापासून आमचं घर इथून जवळ पण आहे, त्यामुळे आम्ही इथे हे शॉप घेतलं आहे. तर ज्यांना ज्यांना माहिती असेल त्यांना माहिती असेल, पण ज्यांना माहीत नाही तर तुम्ही येऊ शकता पनवेलला. पनवेलचे असतील किंवा तुम्ही इथून कुठे प्रवास करत असाल तरी तुम्ही भेट द्या आपल्या शॉपला. सेक्टर 4मध्ये डीमार्टच्या, dmart इकडेच पाठी आहे या साईडला. पाऊस बघा किती लागतोय. प्रांजू प्रज्ञू आता येऊन गेले आणि आमचं इथून घर जवळ आहे, जास्त लांब नाही, लगेच घरी पण जाता येतं मला, त्यामुळे बरं पडतं हे. तर ह्या ज्या इकडे बॉटल दिसत ना तुम्हाला, आमरसच्या बॉटल आहेत बघा, ह्या आमरसच्या बॉटल आहेत. तर ह्यांची सध्या ऑर्डर आलेली सगळी ते जाणार आहेत आता. बाकी हे पाव पाव किलोचे काजूचे पॅकेट आहेत, हे चांगले गावावरून आणलेले कोकम आहेत. म्हणजे मार्केटला असे मिळतच नाही, मार्केटला 300-400 रुपयाला मिळतात ना कोकम, ते बरोबर नसतात. हे चांगल्या क्वालिटीचे का उघडलं उघडलं असा पूर्ण आंबटपणा त्याचा बाहेर खमंग येतो, मग लगेच पसरतो हवेमध्ये, एवढा आंबट आहे तो. आणि हे आगळ आणलेत, हे जास्त नाही की 20 आणलेले, त्यातले तेवढे राहिलेत, हे पण संपतील, जसे संपतील तसे गावावरून मागवू आम्ही. हे बघा इकडे पण पॅकेट आहे कोकमचा. तसा संपूर्ण आपला शॉप आहे. कसा वाटला आपला शॉप नक्की सांगा कमेंट करून. इकडे तर मी भरायला घेतो पटापट, कारण की हातोपाती काम पटापट होईल. आणि ऑर्डर आपल्या इथे आपण घेत असतो याच्यावरती आणि टॅबवरती पण येतात ऑर्डर. तर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही ratatebandhu.com गुगलला सर्च करा, तिथून मग तुम्ही ऑर्डर करू शकता. तिथे काही प्रोडक्ट आम्हाला ॲड करायचे, जसं की काजू, घावणं पीठ, वड्यांचं पीठ हे अजून ॲड नाही केलं आहे. तुम्ही व्हॉट्सअपवरती तुम्ही इन्क्वायरी करून करू शकता. नारळ पण खूप आहे, पण नारळाचं असं होतं आहे ना की कुरिअर महाग पडतं आहे. म्हणजे नारळ समजा एक 40-45ला नारळ आहे तर कुरिअरचे ते 500-600 ग्रामचं घेतलं तर 1 किलोच्या हिशोबाने ते चार्ज लागतो. त्यामुळे इथे येऊन घेतलं तर ते बरं पडेल.
सगळे कुरिअर देऊन झालेत आता आणि शॉप आम्ही आज लवकर बंद केलाय.
आज जरा लवकर शॉप बंद केले. हे बघा, कुरिअर आताच गेले.
हां, कारण गावची शॉपिंग थोडीशी बाकी आहे.
हा हा, आता कुठे जायचं पण आपल्याला?
काय काय कामं असतात ती करायची असतात. आता मला गणेश मार्केटला जायचं आहे, टेलरकडे काम आहे थोडं माझं.
गणेश मार्केटला जाऊ. हा,
त्याच्यानंतर डीमार्टला पण जायचं आहे, तिकडे शॉपिंग करायची आहे.
डीमार्टमध्ये काय घ्यायचं आपल्याला?
डीमार्टमध्ये सगळं डाळ पाणी वगैरे घ्यायचे आहे.
लिस्ट काढलीस का पण?
लिस्ट काढलंय. हां.
तर चला आपण आता जातोय. शॉप लवकर बंद करतो आता, नॉर्मली 8 वाजता बंद करतो, आज जरा 7 वाजताच केले.
हो हो, कामं राहून जातात ना, मग ते होत नाही आणि दिवस पण आता कमी राहिले, एक हप्ताच राहिलाय फक्त.
तर चला. हां, कमी राहिले. हां, आठवडा पण नाही राहिला.
हो, मग लास्ट लास्टला खूप मग धावाधाव होते.
हा, धावा धावा होते सगळं राहतं काय ना काहीतरी.
हा
तर चला जाऊ पहिला तिकडे गणेश मार्केटला जाऊ, नंतर मग आपण डीमार्टला पण जाऊ.
हा
पाऊस जरा ओसरला पण काळा कुट्ट झाल्या परिसर. पाऊस लागतोय येऊन जाऊन कंटिन्यू, म्हणजे 5-10 मिनिटं फक्त थांबतोय, परत लागतोय.
हा हो, चालूच आहे, दिवसभर चालू आहे.
चालूच आहे, थांबायचं नाव घेतोय, दिवसभर चालू आहे. आणि अशा वातावरणात आम्ही चाललोय जरा बाहेर.
तर आम्ही चाललोय गणेश मार्केटला पहिलं. आतल्या रस्त्यामध्ये खूप शांतता वाटते एकदम. झाडं वगैरे छान आहेत, गल्ल्या गल्ल्या अशा मस्त वाटतात.
काल चिंतामणीचं आगमन झालं इकडे, रात्री आलेलो आम्ही बघायला चिंतामणीचं आगमन.
हो, पाऊस आला, पाऊस आला, जोरात पाऊस आलाय. ट्रॅफिक पण संध्याकाळचा लागतो. आता कसं माणसं संध्याकाळची बाहेर पडतात खरेदीला, कारण दिवसभर जॉबला वगैरे जातात आणि संध्याकाळचा मग टाइम मिळतो तर बाहेर पडतात.
हो,
ते खड्डे खड्डे
चांगला रस्ता झालेला पूर्ण खराब झालाय. नवीन झालेले रस्ते हे पूर्ण पनवेलचे नवीन रस्ते झालेले.
पूर्ण नवीन झालेले रस्त्यावर.
पावसात एवढा पाऊस लागतोय, काय माहिती पाऊस जास्त पडतोय की माल खराब वापरलाय, पण एकदम चकाचक झालेले रस्ते महिनाभरापूर्वी.
काय माहिती. चांगले झालेले, एकदम छान झालेले.
हा, एकदम भारी झालेले, माहित नाही.
हा,
आता आंदोलनला पण झाले मध्ये, मनसेने आवाज उठवलेला मोठा एकदम.
किती वेळा पण ते खड्डे बुजवतात, परत ते उकरतात.
हो, आम्ही पाचच्या गेटने आलो इकडच्या. बघा, फिश मार्केटच्या बाजूला गाडी लावली पार्किंगमध्ये आणि हा पूर्ण असं मार्केट आहे. वर्षाचं काम आहे काहीतरी इकडे. हे आमचे मसालेवाले आहेत इकडे, विशाल बंधू. हे आमच्याकडचं फेमस आहे मार्केट कपड्यांसाठी वगैरे शॉपिंगसाठी. तिकडे सगळं टेलरिंगची रांग आहे, टेलरवाले सगळे. आणि रेट पण रिझनेबल आहे यांचा. सगळे टेलर, हे आपले टेलर. आणि एवढं लांब आलो आपण,
हो, कुठे आलाय तो आता?
एवढं लांब इथे टेलर आला तो परत तिकडे बाहेर होतो सुरभीमध्ये ना.
बाहेर असेल त्या दिवशी मला बोलवते की तुम्ही व्हिडिओ बनवता ना, मी म्हटलं हा.
साइड रहिएगा, प्रेस गरम है।
म्हणजे त्याने आता शॉप इथे नवीन घेतलाय.
मैडम, प्रेस गरम है, साइड दूर रहिएगा।
हा,
<laughs> प्रमोशन कर रहे आपका.
मेरा शिलाई आहे ना. आता मी माझे ते ब्लाऊज वगैरे शिवते ना ते ह्यांच्याकडे. पहिले गाणं इथे होती, उसरलेला होती तेव्हा तिकडचा टेलर फिक्स होता माझा.
तिकडे पण भारी होत तो.
ते ब्लाऊज दिले होते शिवायला, 2 साड्या होत्या.
झाले का रेडी?
हो गया ना.
हाँ, रेडी है ना, रेडी है पूरा चेक
एवढी ही पूर्ण गल्ली आहे ना सगळी, ही पूर्ण पूर्ण फक्त टेलरसाठी फेमस आहे. जेंट्स लेडीज सगळे मिळणार आहेत शिवून तुम्हाला. ओके thank you, आ जाएगा सब लोग. हाँ इधर अभी नाम है कि नहीं कुछ?
न्यूज नाही आहे ना बाजूला.
हाँ, डालता हूँ, नाम डालता हूँ बोर्ड लिखाने का।
अरे नाम डाल दो तो इधर कैसा दिखाएगा इधर?
हाँ, नहीं नहीं, मैं नाम लिखता हूँ तो।
ऐसा क्या बोलने का इधर मार्केट में आएगा तो तुम्हारा नाम?
नहीं नहीं, अभी अभी थोड़ा रुकिए, उसके बाद डालेंगे।
अरे नाम क्या बोलने का तुम्हारा ऐसा टेलर का?
नाम।
अशफाक, रमजान, सलमान.
अच्छा नाम रहेगा।
हाँ
अच्छा नाम रहेगा।
अरे त्याला आधी नाव ठेवू दे त्यांच्या
<laughs>
मैं बताता हूँ।
दुकानाचं, नंतर त्यांना.
अच्छा,
ते बोलला की ते काय बोलले, माझं ना दुकानाचं सगळं झालं ना व्यवस्थित,
मोईन खान.
तब करके तब
त्यामुळे व्हिडिओ बनवायला.
<laughs>
डालेंगे।
हा, बाद में व्हिडिओ बनाने का.
हम्म।
या ठिकाणी बराच टाइम गेला आमचा, कारण टेलर बाहेर गेलेला. आल्यानंतर काम झालंय, पटकन रेडी होतं मटेरियल. नाश्ता घ्यायचा आहे वडापाव आणि जाऊया घरी. जास्त काम नाही, बाकीचे एक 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 कामं उरकू दर दिवशी थोडे थोडे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
चटणी टाका.
आम्ही वडापाव खाल्ला एका साईडला, तर म्हटलं ही बाजू पण दाखवाय, कारण गाडी या साईडलाच आम्ही पार्क केली आहे ना, ते इथूनच जायला लागेल. हे गाणं मला जास्त आवडतं, स्वच्छ भारत का इरादा इरादा कर दिया हमने. मार्केटवरून आम्ही आलो आता इकडे बेबी आमच्या घराच्या जवळच आहे.
Baby hug.
Baby हग हे बरेच दिवस झालं शॉप ओपन झालं इथे. पहिले इथे काहीतरी वेगळं होतं ना, आधीच होतं काहीतरी. मोठा आहे एकदम हे.
गर्लचे पण आहेत.
प्रांजल घेऊनच आहे प्रज्ञेला, छान छान आहेत पण. चला कपडे बघितलेत, फक्त 5 वर्षापर्यंतच्याच मुलांचे आहेत.
हो, 5 का 6 वर्षाचे फक्त.
प्रज्ञूला घेऊन या म्हटलं परत, आणि जवळ असल्यामुळे काय आहे, ठीक आहे. 5 ते 6 वर्षापर्यंत, नंतर पुढचे नाही मिळणार. काय करत होतात तुम्ही? वाट बघत नव्हता माझा? माझी वाट नाही बघितली तू? काय वाट नाही बघितली तू माझी? Good morning.
Good morning.
काल आम्ही रात्री आलो, जास्त काही शूट नाही करायला मिळालं. आज दुसरा दिवस आहे, सकाळची वेळ आहे.
सगळा पसारा पडलाय.
पाऊस एवढा पडतोय ना, आज पण पूर्ण शाळेला सुट्टी दिली. प्रांजूचे ऑनलाईन क्लासेस सुरू आहेत, प्रज्ञूचे पण आता दुपारनंतर सुरू होतील.
होणार आहेत. हो हो,
आणि आम्ही आता चाललो डीमार्टला. काल जाणार होतो, पण ते काल पाऊस एवढा ना की आम्ही कॅन्सल केलं जायचं, आणि 10 वाजलेले, तसं आम्हाला जवळ आहे डीमार्ट, पण मग आम्ही ते कॅन्सल केलं कारण की म्हटलं उद्या जाऊ. तर आता मी चाललोय. सकाळच्या वेळेस अशी गर्दी कमीच आहे इथून दिसतं आमच्या घरातनं, तर जाऊया. गणपतीच्या निमित्तानं आपल्या गावाला जाण्यासाठी पण शॉपिंग ते एकत्रच होणार आहे, डाळ पाणीपासून सगळं. अजून काय काय बघूया, यांना काय घ्यायचं आहे का.
सगळं घ्यायचंय आता, जाऊन बघूया किती काय शॉपिंग होते.
मेन म्हणजे हिला यायचं होतं प्रांजूला, प्रांजू आता तू नाही येऊ शकत कारण तुझे क्लासेस आहेत.
2-3 दिवस झाले पाऊस पडतो एवढा.
खतरनाक पाऊस आहे आणि काही थांबायचंच नाव घेत नाही.
नाही
ट्रेन बंद आहे सगळीकडे, बस बंद झाल्या. शाळेला पण यांचं काल अर्धवटच शाळा सुरू होती, अचानक सांगितलं या लवकर न्यायला पोरांना. एवढा वारा सुटला ना विचारू नका. घरामध्ये आमचा एक दरवाजा उघडला ना तर सगळं इकडे तिकडे उडतं सगळं, एवढा वारा सुटतो. थोडासा वाटला कमी झाल्यासारखं परत जोरात येतोय आणि असा ढग वाटत पण नाही, ढग आहेत ते पण असा एकदम मध्येच परिसर एकदम काळा कुट्ट होतो.
तेव्हा पण आता पण नाही ऊन आला.
हा
आता मी लेट झोपलो ना, मग मी लवकर नाही उठला.
हा,
मग नंतर मी उठल्यावर बघितलं ऊन नाही, आता पाऊस आला कसा लगेच.
पाऊसच आहे. काल 3 दिवसात ऊन पडतच नाही. तीन काय रात्रीचा पण पाऊस लागतो, अजिबात थांबतच नाही.
रात्रीचा पण पाऊस होत होता.
काय करायचं मग, जाऊया की?
जाऊया.
चल मग
भर पावसात ना आम्ही डीमार्टला शॉपिंगला चाललोय. आता काय म्हणायचं,
नंतर जायचं ना मग पाऊस कमी झाल्यावर.
कॅन्सल करूया काय?
पाऊस कुठे कमी होतोय, थांबतच नाहीये.
आणखी 4 दिवस पाऊस होईल, 4 दिवस.
4 दिवस ना बाबा.
4 दिवस कंटिन्यू पाऊस.
आणि तसं गावाला जायचे दिवस जवळ आले ना.
दिवाळी येतात, गणपती.
आम्हाला dmart इथे जसं जवळच आहे म्हणून आम्ही आता आलोय.
डीमार्टच्या बाहेर आज गर्दी जास्त नाही आहे, कमी आहे, पण तरी पण लोक आता हळूहळू येत आहेत. बऱ्याच दिवसानंतर dmart, बऱ्याच दिवसानंतर डीमार्टचा व्हिडिओ आहे.
पाऊस आहे तरी पण गर्दी आहे ना.
बराच वेळ आलाय पण व्हिडिओ नव्हता केला बरेच दिवस. आज तुम्हाला त्यानिमित्ताने dmart पनवेलचं दिसतंय आतमध्ये कसं आहे ते बघा. डीमार्टला मानलं पाहिजे, फ्रूट पण आलं विकायला इकडे. रेट पण छान आहे, म्हणजे क्वालिटी पण चांगली वाटते. गणपतीच्या सणानिमित्त शॉपिंग इकडेच करायची वाटतं सगळे. पूर्ण मिक्स फ्रूट पण मिळतात बघा असे. कितीला आहे? 139ला. आणि हे वाले पण छान आहेत. हे बघ, हे गणपतीचे शॉपिंग फ्रूट पण इथून घेऊन जायचे काय? <laughs> सगळंच मिळतं इकडे.
हा मसाला असेल मला वाटतं ना, दूध मसाला, केशर नाही, दूध मसाला.
नाही, केशर, केशर मिल्क मसाला आहे हा.
हा
आमची फायनली शॉपिंग झाली ना, बिलिंगला आला. बिलिंगला नशीब लाईन कमी आहे पावसामुळे. बाहेर खूप पाऊस पडतो अजून पण. इकडे हे आमचं गावाला कार्यक्रमाला ठेवलं, त्यासाठी मुलांसाठी गिफ्ट घेतलेत 25-25 सेट. आणि इकडे आमच्या घराची शॉपिंग पूर्ण 2 ट्रॉल्या ही अर्धी भरले, ती पूर्ण पॅक,
ही एक पडले, ही एक
ओव्हरलोड झाले ते.
पैसे काय
पैसे आहेत का? बोगे आहेत काय रत्न? पैसे आहेत ना सगळे ATM मध्ये?
काय
तुझ्याकडे किती पैसे आहेत?
तुमच्याकडे पैसे आहेत, माझ्याकडे नाही.
माझ्याकडे पैसे आहेत, तेवढे रुपये असतील.
माझ्याकडे पैसा माझ्याकडे आहे अजून पैसे.
किती आहेत? किती आहेत?
आहेत माझे.
एवढ्या सगळ्यांचं बिलिंग किती होईल सांग एकूण टोटल किती रुपये होतील?
हजार.
1000 बस?
हा, नाही हजार नाही, 1 मिलियन
किती हजार? 1 मिलियन.
एवढा होईल.
तुला इकडे ना, तुला आवडलं, मजा आली का इकडे? हा मजा आली डीमार्टला?
हा,
टाइमपास मजा आली ना? कंटाळा नाही आला?
थंडा थंडा.
कंटाळा ना? तुला काय घेतलंस तू दाखव, तू काय घेतलंस तुला?
मला हा एक
प्रज्ञूने खास शॉपिंग केली त्यासाठी खाऊ.
हा एक आणि हा एक आणि एक ब्रश.
हा बरीच शॉपिंग केली त्याने. चला दुपारचे वाजले 1:45, आम्हाला 2 तास जास्त गेले इथे. जाऊया ना घरी?
जाऊया चला,
चला इथून रेनकोट पण घेतले. मला तर 2 फेऱ्या मारा लागणार आहेत घरून, 2 फेऱ्या मारा लागतील.
2 फेऱ्या मारा लागतील.
पण गर्दी तेवढी नाही आहे जशी पाहिजे त्यावेळी, कारण की भरपूर लोक घरीच आहेत आणि मधल्या दिवशी मी आलोय ना त्याच्यामुळे.
हा ए थांब थांब. तर मंडळी आता आम्ही आलोय dmart मधून घरी, जेवण वगैरे झालं आता. तर आता इकडे बसलो होतो, तर इकडे आम्ही जे गणपतीमध्ये गिफ्ट देणार होते सगळे काढले होते बाहेर आणि विचार करतोय मुलांसाठी आणि असं पॅकिंग करून ठेवूया असं हे बोलतायत.
मुलांसाठी
मी बोलते.
म्हणजे हा प्रांजू दीदी बोलते.
कार्यक्रम आहे ना आमच्याकडे.
हा तर बघूया आता पॅकिंग करून ठेवायचं की कसं ते.
हे बघ, इडेजड पण आहे.
त्यासोबत एक चॉकलेट
चॉकलेट इडेजड.
इरेजर. तिकडे आमचं सामान पण थोडंसं आहे ते पण.
अरे आपण आहे आवाला.
जवळजवळ 1 तास झाला आमचं हे पॅकिंगचं काम चालू होतं आणि प्रज्ञूने मदत केली मला, प्रांजूने मदत केली आणि मम्मी आता रेस्ट करते जरा. आम्ही हे आता छानपैकी पॅकिंग रेडी केले, सगळे सगळे गिफ्ट भरलेत.
इथे चॉकलेट आहे.
पण हे जे चॉकलेट आहेत ते बाहेरून आम्ही देणार आहोत, म्हणजे असं फ्रीजला ठेवणार जरा, कारण ते नंतर मेल्ट नको व्हायला ना. तर चला झालेलं आहे आमचं हे पॅकिंग आणि आमची शॉपिंग पण झालेली आहे डीमार्टची.
गणपतीला लावू. हे गणपतीला लावायचा.
हा हे एक्स्ट्रा उरलेत ते आपण काम वापरलो तिकडे.
पूर्ण भरायला.
हा हे आपल्याला असं वाटलं पुरणार नाही.
एक अर्धा. हा, मला वाटलं एकामध्ये कमी असतं.
तर चला आता मस्त बाहेर पाऊस पडतोय आणि घरी सगळं थंडगार वातावरण झालंय पूर्ण, पंखा न लावता पण, आणि पाऊस एवढा लागतोय मुसळधार. आज घरीच आहोत आम्ही, शॉप पण नाही उघडलाय कारण हे सगळं करायचं होतं काम. संध्याकाळची गर्दी असते म्हणून काम उरकून घेतलं. एक आमचं एक काम फिनिश झालंय लिस्टमधलं, कपडे पण झाले, सगळं झालं, आता फक्त बॅग भरायची बाकी आहे.
आता कपडे पण झाले. हा.
तर चला bye bye, C you, भेटू लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye. See you.
आता कुठल्या गावच्या व्हिडिओत भेटूया ना प्रवासाच्या.
हा. हा.
See you, bye.
Bye.